गणपतीला विघ्नहर्ता का म्हणतात? ऑप्शन ए विघ्न निर्माण करणारा, ऑप्शन बी विघ्न दूर करणारा, ऑप्शन सी यश देणारा, ऑप्शन डी बुद्धी देणारा. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी विघ्न दूर करणारा. प्रश्न 2, गणपती बाप्पाला किती हात असतात? ऑप्शन ए 2, ऑप्शन बी 4, ऑप्शन सी 6, ऑप्शन डी 8. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी 4. प्रश्न 3, गणपतीचा आवडता नैवेद्य कोणता आहे? Option A barfi, option B laddu, option C peda, option D modak. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी मोदक. प्रश्न 4, गणपती बाप्पाचा भाऊ कोण आहे? Option A Ram, option B Hanuman, option C Kartikeya, option D Kuber. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी कार्तिकेय. प्रश्न 5, गणपतीचे दुसरे नाव कोणते आहे? Option A Trinetra, option B Vakratunda, option C Rudra, option D Chakradhari. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी वक्रतुंड. प्रश्न 6, गणपती बाप्पा मोरया यामध्ये मोरया कोण होते? ऑप्शन ए गणपतीचे नाव, ऑप्शन बी भक्त, ऑप्शन सी ऋषी, ऑप्शन डी राजा.
या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी भक्त. प्रश्न 7. गणपतीची पूजा सर्वप्रथम का केली जाते? ऑप्शन ए, ते श्री गणेश आहेत. ऑप्शन बी, ते यशाचे दाता आहेत. ऑप्शन सी, ते संकटहर्ता आहेत. ऑप्शन डी, वरील सर्व. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. प्रश्न 8. गणपती बाप्पाचा रंग बहुतेक वेळा कसा दाखवतात? ऑप्शन ए हिरवा, ऑप्शन बी निळा, ऑप्शन सी केशरी, ऑप्शन डी गुलाबी किंवा लालसर. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी गुलाबी लालसर. प्रश्न 9. गणेश चतुर्थी कोणत्या महिन्यात येते? Option A Shravan, option B Bhadrapad, option C Kartik, option D Magh. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी भाद्रपद. प्रश्न 10. गणपती बाप्पाचे वाहन कोणते आहे? ऑप्शन ए सिंह, ऑप्शन बी वाघ, ऑप्शन सी उंदीर, ऑप्शन डी मोर. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी उंदीर. प्रश्न 11. गणपती बाप्पाच्या आईचे नाव काय आहे? Option A Lakshmi, option B Saraswati, option C Sita, option D Parvati. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी पार्वती. प्रश्न 12. सार्वजनिक गणेश उत्सव कोणाच्या पुढाकाराने सुरू झाला? Option A Mahatma Gandhi, option B V Da Savarkar, option C Lokmanya Tilak, option D Pandit Nehru.
या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी, लोकमान्य टिळक. प्रश्न 13. पार्वतीने गणपतीला कशापासून तयार केले? Option A Chandan, option B मातीतून, ऑप्शन सी अंगावरचे उटणं, ऑप्शन डी कमळापासून. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी, अंगावरचे उटणं. प्रश्न 14. गणपतीला सर्वात जास्त प्रिय वस्तू कोणते आहे? ऑप्शन ए फुले, ऑप्शन बी दुर्वा, ऑप्शन सी फळे, ऑप्शन डी हार. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी दुर्वा. प्रश्न 15. गणपतीचे मूळ निवासस्थान कोणते आहे? Option A Kailas, option B Amarnath, option C Mount Meru, option D Ashtavinayak. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए कैलास. प्रश्न 16. गणपतीच्या हातात खालीलपैकी काय असते? ऑप्शन ए तलवार, ऑप्शन बी त्रिशूल, ऑप्शन सी अंकुश, ऑप्शन डी कमळ. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी अंकुश. प्रश्न 17. गणपती बाप्पा कोणत्या गोष्टीचे प्रतीक मानले जातात? Option A Shakti, option B विद्या आणि बुद्धी, ऑप्शन सी क्रोध, ऑप्शन डी बल. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी विद्या आणि बुद्धी. प्रश्न 18. गणपतीच्या कुंडलीतील प्रमुख ग्रह कोणता मानला जातो? ऑप्शन ए Mangal, option B Budh, option C Guru, option D Chandra.
या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी बुध. प्रश्न 19. खालीलपैकी कोणता अष्टविनायकपैकी एक आहे? Option A Siddhivinayak, option B Vithoba, option C Tuljabhavani, option D Khandoba. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए सिद्धिविनायक. प्रश्न 20. गणपती विसर्जन कोठे केले जाते? ऑप्शन ए डोंगरावर, ऑप्शन बी मंदिरात, ऑप्शन सी जलाशयात, ऑप्शन डी जमिनीत. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी जलाशयात. प्रश्न 21. गणपतीला एकदंत का म्हणतात? ऑप्शन ए कारण त्याचे एकच डोळा आहे. ऑप्शन बी कारण त्याचे एकच कान आहे. ऑप्शन सी कारण त्याचा एकच दात आहे. ऑप्शन डी कारण तो एकच पाय वापरतो. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी कारण त्याचा एकच दात आहे.